नमस्कार, जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. डॉक्टर काळदाते बिल्डिंग, काकडे कलेक्शन शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती कर्जतमध्ये मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. समानतेच्या मूल्यांचा जागर विविध कार्यक्रमामधून अभिवादन करून करण्यात आला. स्त्री, शूद्र आणि बहुजन समाजाच्या उद्धारासाठी आयुष्यभर कार्य करणारे थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त कर्जतमध्ये महात्मा फुले युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. कर्जत शहरासह तालुक्यात सर्वत्र शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय या ठिकाणी देखील जयंती साजरी करण्यात आली. कर्जत शहरातील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले चौक या परिसरामध्ये सकाळी या महापुरुषाला अभिवादन कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते, विद्यार्थी, शिक्षक, राजकीय आणि इतर सर्वच क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महात्मा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. सामाजिक माध्यमांवरही महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांचा जागर झाला. अनेकांनी त्यांचे कार्य स्मरण करत समतेचा संदेश पुढे नेण्याचे आवाहन केले. महात्मा फुले यांच्या जयमी जयंतीच्या निमित्ताने सामाजिक समतेचा, शिक्षणाचा आणि सत्याच्या मार्गावर चालण्याचा संकल्प पुन्हा एकदा दृढ करण्याचा निश्चय यावेळी करण्यात आला. जयंतीच्या निमित्ताने भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यामुळे शिवकालीन खेळ यासह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. मोठ्या संख्येने यामध्ये युवक सहभागी झाले होते.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.